नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवारची ही संध्याकाळ, एक रम्य अशी सायंकाळ. तर आज असं ठरवलं की जरा पप्पांकडे जाऊन यावं आणि जाता जाता हा छान असा निसर्ग पाहायला मिळणं म्हणजे एक नशिबाचा भागच आहे, कारण इथे निसर्गाच्या कुशीमध्ये हे माझं Maher आहे आणि या माहेरचं निसर्ग अनुभवणं म्हणजे एक नशिबाचा भागच जणू काही. तर या आता नदीमध्ये पाहू शकता तुम्ही, काही गावातली मुलं पोहत आहेत. तर पोहत तर नाही आहेत ती, मासे आणि खेकडे पकडायला गेलेले आहेत. आणि आता पहा आलेलं आहे माझं घर, म्हणजे माझ्या माहेरचं घर. तर हा गेट आहे सफेद रंगाचा आणि त्याच्या आतमध्ये छोटंसं घरकुल आहे जे निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. इथे आले की मला नेहमीच कायमच प्रसन्न वाटतं. म्हणजे ऋतू कोणताही असू दे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, अगदी वर्षभर कायमस्वरूपी मनाला नवचैतन्य देणारं इथलं वातावरण असतं. तर म्हटलं की सायंकाळचा एक छोटासा व्हिडिओ मी करू आणि तुमच्यापर्यंत आणू. तर येताना रात्रीच्या जेवणासाठी पप्पांना डबे आणले होते, म्हणजे घरातूनच मी जेवण आणलं होतं पप्पांसाठी. तर कसं आहे, मम्मी आता आजीजवळ गेलेली आहे मुंबईला आणि आजीची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे. मी मागच्या व्हिडिओंमध्ये काही तुम्हाला सांगितलेलं आहेच. तर पप्पा इथे आहेत आणि पप्पांना देखील या जागेजवळ खूपच आत्मीयता आहे. पहिल्यापासून पप्पांनी खूपच या जागेसाठी केलेलं आहे. आणि आता तुम्ही जे पाहिलं असेल ना मागच्या अंगणामध्ये, तर ते लिंबाचं झाड होतं. ज्या लिंबाच्या झाडांवरची जी लिंबं आहेत ना, तर त्याचे लोणचे वगैरे आम्ही नेहमी बनवतच असतो. तर सायंकाळचा छान असा कोरा चहा, काळा चहा ज्याला कोकणात म्हणतात, तर तो आता मी घेतलेला आहे. आणि घराच्या समोरचं वातावरण तुम्हाला दाखवत आहे. विजांचा कडकडाट आणि पाऊस सुरू आहे आणि पप्पा इकडे तिकडे फिरत आहेत. म्हणजे अंगणातील जी फुलं काही आलेले आहेत, कळ्या आलेल्या आहेत, तर ते जमवून मला देणार आहेत, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार आहे आणि म्हणून त्यांची ही लगबग सुरू आहे. तर बेलाची पानं वगैरे, गुलाबाची फुलं, जास्वंदीच्या कळ्या आणि कढीपत्ता, लिंबू, काही लिंब देखील काढली पप्पांनी, तर ती देखील मला दिलेली आहेत पप्पांनी.
तर खूप छान असं वाटतं. सध्या कसं आहे, परीची बारावी सुरू आहे आणि त्याच्यामुळे तिची सतत म्हणजे व्यस्तता असते अभ्यासामध्ये आणि म्हणूनच तिला ठेवून आम्हाला जास्त कुठे जाता येत नाही. पण तरीही थोडासा वेळ जो मिळतो मला तर त्यावेळेला मी इथे माहेरी येतच असते. म्हणजे एक दोन तास जरी इथे घालवले तरी मला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं अगदी. आणि वेदना असलेल्या मनाला नवीन उभारी जशी मिळते तसंच अगदी इथलं वातावरण आहे. तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये पाहूच शकता किती सुंदर असं आहे. ढग उतरलेले आहेत सगळीकडे. आणि हे पहा, हे सगळं पप्पांनी जमा केलेलं आहे, फुलं, बेलपत्र, लिंबू वगैरे सगळं. तर आता पावसाची रिमझिमसुद्धा सुरू आहे. तर म्हटलं जरा इकडे तिकडे भटकंती करावी, काही गावातली मंडळी कोण दिसते आहे का तर ते बघावं. तर आता सायंकाळ म्हटल्यावर सगळ्यांचीच घरी जाण्याची लगबग सुरू होती आणि सगळ्यांना भेटूनसुद्धा मध्ये मध्ये असा भेटला ना की खूप आनंद होतो. तर अशी होती ही रविवारची सायंकाळ. आता लवकरच आपले गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्याचीसुद्धा आपल्या गावाकडे कोकणामध्ये तयारी सुरू झालेली आहे. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.